मन्या. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक मन्याभाईचा नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी स्किप न करता व्हिडिओ पाहते, त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. स्वागत आहे तुमचं मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. आता आपल्याला हे साड्या साड्या कापून ठेवायच्या, ब्लाऊज शिवायचे, त्यांच्या साड्या रिटर्न द्यायच्या. साड्यांना पिको फॉल नाही, एका साईडने शिलाईच मारायची. हा मन्या नुसता त्रास देते मध्ये मध्ये. हे खाली साड्या कापायला घ्यावा तो ब्रुनो लगेच बाहेर पळवतो. काय करू? दरवाजा लावून घेतला तर मलाच कसं तरी वाटतं दरवाजा लावून घेतल्यावर. फक्त दरवाजा पुढे केले. ह्या साड्यांचे ब्लाऊज कापायचेत आणि ब्लाऊज शिवायचे आहे. काल आणले मी ह्याला अस्तर वगैरे आणलेले आहेत. दोघी जण असले ना तर हे लगेच एक जण तिकडून पकडतं आणि एक जण इकडून, लगेच फाडायचं होतंय. पण आता आपल्याकडे दोघी जण नाही आहेत ना, आता आपण एकट्या अस्तर फाडायला. ह्या अशा नरम अगदी मस्तपैकी. हे दोन साड्या नंतर घड्या मारेल, ह्याला अजून शिलाई मारायच्या एका एका साईडने. हे तर बाई धागाच नाही तोडला. सेमच आहे पण थोडासा रंगामध्ये फरक आहे. हा जरासा गुलाबी वाटतो ना, हा जरा रेड वाटतो, असा फरक आहे रंगामध्ये. ही साडी मला ठीक वाटली, छान वाटली. आता 5 वाजलेत मित्रांनो. जाऊन द्या, काय नुसतं बाहेरचा वाट्टा झाडायचा आहे. तीन झाले. ही पण साडी, ही पण बघा छान साडी आहे बरं का. आपल्याला ना दुसऱ्यांच्या साड्या छान वाटतात. हे बघा, साडी छान आहे. दुसऱ्यांच्या साड्या छान वाटतात, स्वतः घेतल्यावर अरे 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 नको वाटते. आपण वाटतं नाही नाही ही साडीच छान नाही. बघा साधी सिंपल आहे आपली, कलर पण तसा आहे, पण किती छान वाटते असं. ह्याच्यावर फक्त प्लेन ब्लाऊज असा घेतल्यावर छान वाटते साडी, नरम सरम. आहे की नाही असं वाटतं अंगावर. मस्त आहे, छान आहे. हे ना लेस उसवूनच काढावं लागते ब्लाऊज शिवताना, कारण का नंतर कमी पडत नाही म्हणून. प्लेन काळा ब्लाऊज आहे म्हणून छान आहे ब्लाऊज सुद्धा. आता ही साडी बघा, ही पण छान आहे. आपल्या ब्रुनोला दिसलं ना एक वस्तू ब्रुनो घरात ठेवणार नाही, इतका ब्रुनो आगाव आहे. शांत बसलेला आहे. तिकडे त्यांची मारामारी चालली आहे. बघा कशी भयानक मारामारी करतात ह्या दोघी जणी, फार भयानक. ही पांढरी लय आगाव आहे, शुभ्रा लय म्हणजे लय भयानक मारामारी करतात. बिबट्याला सुद्धा हरवणार ही शुभ्रा. बिबट्या आला तर एवढ्या उंच उड्या मारते ना, हिला आवरायला फार कठीण आहे. आता बघा ना आपल्याकडे फुलंच कमी आहेत, आता झाडं पण कमी झाली बघा. हे बघा, हे पांढरी जास्वंदी, ही पांढरी जास्वंदी. झाडं कमी झाली, फुलं कमी झाली. आता आपलं पाणी चालू आहे, दिसतं की लांबपर्यंत गेलेलं पाणी. इथे पाणी चालू आहे आपलं. चुक्याला कसं बी आले, चुक्याची भाजी. पालकची ठोंब होते कुठेतरी, नेते आता भजे करायला. हे नारळ थोडे मोठे झाले ना मग छान वाटतं. हे शेंगाची पण भाजी करतात ना हो? हे शेंगा निबर झाले काय? अरे एवढ्या भारी शेंगा होत्या मस्तपैकी भाजीसाठी. आणखीन असल्या तर कुठं भाजी करायला लागेल आपल्याला, संध्याकाळी काहीतरी करावं लागेल.
मला काय नाही आहे, मला वरण आहे, वरण गरम करायला येईन, वरण भात आहे आणि कारलं आहे भरलेलं. चपाती नसले तर भाकरीच करावं लागतील ब्रुनोसाठी, नाही तर भात भात खाल्ला ब्रुनो येईन तर बरं होईल. ब्रुनोनी भात खाल्लं तर बरं होईल असं मी म्हणते. ए बाबू, ए चला चहा घ्यायचा, चला चहा प्यायला, मग परत थंड होतो चहा. का होत आहे काय ग? बघा कशी ओरडते. श्यामा, ए श्यामा, का ओरडतेस ग? ओरडू नको. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो, पुन्हा भेटू. ब्रुनो का पळतो? कुत्रे आले वाटतं दुसरे. हां, कुत्रेच आले. ब्रुनो पळतोय, कुत्रे आलेत.